नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 9:30 झाले सकाळचे आणि आपण चाललोय आपले काजू काढायला. त्या दिवशी गेलो होतो ना, छोटे छोटे होते, पण मध्ये मध्ये झाले असतील कदाचित. काजूची भाजी तरी खाऊया असं विषय आहे. ॲक्च्युली सकाळी जोडून fishing का पण गेलेलो मी खाडीत, पण काय लागलाच नाही. इकडे कविता आहे, कविताला सुट्टी आहे, संडे आहे आज कविताचा. किती भेटतील साधारण काजू?
भेटतील. तुम्ही बोलताय ना कोणतरी काढले म्हणून.
<laughs> कोणीतरी काढले म्हणजे वरती एक रोपा होता ना, त्याच्यावरती होते 10-12 चांगले, ते कोणीतरी नेले. गाडी घेऊन जाऊया की चालत?
थोडेफार.
गाडीवरनं जाऊया ना?
चालत जाऊया.
चालत जाऊया, मला कंटाळा चालायला. आता
मग चला गाडी घेऊन.
चालत गेलो ना जवळजवळ 20-25 मिनटं लागतील खाली जायला आणि 20-25 मिनटं वरती यायला.
गाडी घेऊन
गाडी घेऊन जाऊया, लगेचच येता येईल. हा रस्ता इकडे आपले काजू आहेत रस्त्यालाच लागून. आता पडल्या रे बऱ्याच तशा भाजीला मध्ये मध्ये भेटतील वाटतं, मध्ये मध्ये आहेत साधारण चांगल्या. ही 4 नंबर आहे, ह्याच्यावर आहेत बऱ्याच, पण वरती कोण चढत, वलपांडो होईत.
मी चढेल.
ह्याच्यावरती ना जून होत्या मध्ये मध्ये इकडे रस्त्याच्या कडेला, त्या कोणीतरी काढल्या वाटतं. एक काजू भेटली सुकी बघा, यावर्षी पहिलीच सुकी काजू भेटली. चला तर आतमध्ये आहे सुक्या पण मध्ये मध्ये शोधूया आतमध्ये जाऊन. साधारण 25-30 काढ. पिशवी मोठीच आणलंस धर.
ते बघ, ते आपण काढून टाका. बाहेर आले तर कोणतरी काढून नेणार, त्यापेक्षा आपण खाली
कुठं आहे? हां येस, ही चांगली आहे साधारण. कवितानं म्हटलं म्हणून काढलं. 10-12 दिवसापूर्वी आपण आलो होतो ना, तेव्हा बारीक होते काजू सगळे एकदम.
याच्यावर बऱ्याच सुकलेल्या आहेत.
हे बघ काजूच काजू, सुकेच जास्त. माका वाटतं सुक्याची भाजी करूक लागत घरी जाऊन. हा बघा एक काजू पडलेला भेटला, इकडे अजून एक भेटला. हे एक झाड लवकर धरलं वाटतं, 3 भेटले काजू. ते पुढ्यात मुळात आहे बघ.
खूप आहेत.
होय बरेच आहेत रे, मुळात पण आहेत बघ काजूच्या. ही काजू तारात धरली वाटतं. हा मग कविताने किती कवळ्या दाखवतो तुम्हाला. अरे भरपूरच भेटले रे तुला.
नजर तशी असावी लागते.
ए नजर काय नजर. हे बघ, ही घे, दाखव दाखव सुके काजू दाखव.
ते मीच दाखवली.
हे बघा, हे सुके काजू.
ह्याच्यावरती भरपूर धरलेत हा. हे बघा कसे घडघड धरलेत, हे बघा. तर बागेतलं ना सगळ्यात एक नंबर झाड हे आहे बघा, 7 नंबर काजू, खतरनाक. ही बघा 7 नंबर काजू कशी मोठी असते, एकदम टवटवीत, जबरदस्त साईज आहे. कराटे आहेत, अजून 2-3 होते, अजून होते. कोवळा माल आहे हा, चांगला आहे. आणि साधारण कोवळे असतील ना साधारण जरा, तर भाजी नादखुळा होते ना.
तुम्ही खायला
हिला सांगतो मी वरती जाऊ नको जाऊ नको, तरी जाते वरती. परत उतरूनच खाली येशील ना तशीच, की डायरेक्ट येशील? हा
येईन, डायरेक्ट सुद्धा येईन.
आहेत त्याच्यावरती पण ना, 4 नंबर आहे ती, त्याच्यामुळे घडान धरली ती. हे बघा नुसतेच काजूचे घड.
ओले पाहिजे.
हा ओले पाहिजेत ना भाजीला आपल्याला, पण प्रॉपर शोधून काढ. इकडे 2 काजू आहेत, हे बघा सुके बोंड आहेत, बोंड मोठी. आणि भावेशिलावरती काय रे तो बघा भावेशिलो हा, तो काही तो गेलो होतो त्याचा काम होता.
काठी हवी आहे का? ही घ्या काठी. ठीक आहे.
हा तो आता पाडताय बोंडा 2, अरे 3 पाडला ना, सुका पण पाडला ना वाटतं, एक ओला पण पाडला ना. आणि बघूया खतरनाक काजू हा. ही बघा ह्याची पण काजू एकदम टकाटक सेम आहे रोपा हा पण, मला वाटतं 7 नंबर आहे हा. भावेश बॉन्ड हवा की पिवळा पिवळा आहे.
त्याची कोणतरी काढलं.
आणि फणसाचा रोपा आहे, त्याच्यावर जे फणस घालून पडले वाटतं.
नाही, एक हाय बघा छोटं.
कुठे नाही रे भावेश, सुकला भावेश हा बघ, पहिलाच होता ना या वर्षीचा, सुकला बिचारा फणस.
हाय हाय, ते तिकडून ह्यानी काढता येत नाही काठी.
हा एक सुकला ताज वरती एक होता चांगला, मध्ये मध्ये कुठे ना कुठे झालेत.
हे बघ, इकडे ये, इकडे इथे या.
हे बघा इथे पण,
ओय,
हे बघा कसल्या, ह्याच्यामध्ये पण घर एक नंबर निघणार मस्तपैकी.
माझा एक फोटो काढा ना मला.
हा फोटो काढूया जरा, थांब. कसा फोटो काढायचा आहे?
असं थांब बघ, काढू.
50 रुपये का कमी सांगितलं नाही, 150 रुपये बोलले असते तू, म्हणून 50 रुपये लागतील.
हा काढा ना, कसा पण काढा.
हे घे धर, काढ त्याला, शाबास.
अजून कुठे होतं ते?
अजून तिथे दोन्ही होते ते पण काढ. भाजी खाऊया आज मस्तपैकी. पडलो बघा, सुक्का सुक्का माल.
कुठे होतं ते दाखवा.
हे बघ हे बघ हे बघ, काढ दोन्ही पण काढ.
ते नाही, सुके दाखवा मला, सुके.
ती शेंड्याला आहे, दिसला सरळ सरळ डोक्यावर.
हा
हा त्याला आहे बघ, त्याला फांदी मोडू नको, फांदी मोडलं की 200 रुपये घेणार.
कुठे आहे
हा त्यालाच आहे बघ वरती कुठेतरी, चांगला होता एकदम टकाटक. पुढे आहेत 2 आहेत.
तो? दुसरा वाला पण काढू?
होय काढ भाजीला.
एकच नंबर. चल बस झाले, बस बस बस, उतर आता.
बस. सुकी दिसत नाही कुठे.
सगळे आजच नाही काढायचे, उतर. तर हे बघा एवढे काजू काढलेत, पण सुके वगैरे मिक्स आहेत, ते घरी जाऊन दाखवतो तुम्हाला. ओल्या किती काजू आहेत आणि सुक्या किती आहेत.
ते बघा सुका तिथे एक आहे.
काजू बघूया किती आणले. ओले आणले की सगळे सुकेच आणले. हे बघा आता ना पहिल्यासारखे सुके काजू कोण काढत नाही. अगोदर ओले गर काढायचे नाही लोक, आता ओलेच गर सारखे काढतात, सुके नंतर मिळतात तेच फक्त. ओला गर आता जवळजवळ 900-1000 रुपये किलो असेल. 900-1000 रुपये किलो. कोकणातले माणसं श्रीमंत असतात ना, मग भाजी खायला भेटते एवढी. तर इकडे बघताय ओले काजू मिळालेत एवढे, भाजी मस्त होईल. किती सांगू अंदाजे साधारण 5 आणि 5 10 आणि 11 आणि 15 20 25 30 35 45 50 आहेत, 45 आहे साधारण. आणि सुके एवढे मिळाले बघा, अर्धा किलो जवळजवळ सुके काजू. चला मित्रांनो सुरुवात करूया. काजू फोडूचं काम माझ्याकडे झालंय आणि अख्खे घर काढून दाखवतो तुम्हाला कसे काढतात पटापट. भाजी करायची असेल ना तर काजू कापायचे डायरेक्ट, असे चिरायच्या, म्हणजे कसं माहिती आहे पटापट होतं आणि डिंक पण लागतो हाताला जरा जास्त, असं तर जास्तच लागतं. आता पेचून टाकतो, त्याला लावतो साधारण साधारण. माझा हात काळा झाला तरी चालतो, मी साधारण समुद्रावर जातोय सारखं सारखं. तर हा बघा असा काजू घ्यायचा आणि हा इथे डोळा असतो ना तो काढायचा काजूचा. खिळा घेतला एक, स्क्रूड्रायव्हर किंवा स्क्रूड्रायव्हर घ्यायचं आणि इथून असा त्याला चर पाडायचा. हा बघा म्हणजे दोन्ही टरफल दोन्ही साईडला होतात. आणि त्याला काय करूचा माहिती आहे काय, पेचतोच असा हातान, घाबरायचा नाही. डिंक खराब असता मित्रांनो काजूचो, जाम बेकार असता. असं पेचतोचो काजू, ग्लोव्ज घालूचो हातात एक वेळ आणि असं गर काढूचो, कुठेही गर. माका वाटतं उद्या हात काळ होणारच मरणाचंच. घाबरलंय नाही हो बघा कसलो गर काढले अक्को जक्को. हा खडे ठेवू, इथे ठेवते, पुसतंय जरा हात पुसतंय आधी, काजूचो गर नंतर पुसूया. हा बघा काजूचा गर कसा अखंड आला पूर्णच्या पूर्ण. पहिला गर काढलाय, दुसरं काढूया लगेच. असा डोळा काढायचा परत एकदा आणि इथून जरा असा कट मारायचा त्याला.
आपल्याला कशी घरी भाजी करायची त्याच्यामुळे ते तुटले पिटले तरी चालतात, आडतीड आले तरी चालतात. हे बघा, हा दुसरा गर काढलाय अखंड मस्त. तर परत एकदा हात पुसूया काळं होच्या अगोदर. हाताचा काय खरा नाही हो इफेक्ट ना 2-3 दिवसानंतर दिसेल. ह्या स्किनला लागला ना तर फक्त फेविकॉल लागल्यानंतर सालं कशी जातात तशी सालं जातात 2-3 दिवसानंतर, पण मेहंदीसारखा कलर येतो हाताला. आणि जर तोच डिंक आता स्किनला लागला ना वरती कुठे पण तर जखम होते. संध्याकाळी असा फोड येतो, म्हणजे आपण भाजलो वगैरे ना की तसा फोड येतो आणि तो फुटतो, मग जखम होते तिथे. त्याच्यामुळे काजूचा डिंक जाम खराब. जेवढी गोष्ट चांगली ना तेवढीच वाईट पण. तर मित्रांनो ना काजू फोडूची भाजी एक एकदम सोपी पद्धत. आता ही बघा, अशी काजू पकडायची, अशी चिरून टाकायची लगेचच. असं काहीतरी टोकदार घ्यायचं आणि असं जर काढायचं लगेचच. हा बघा, पटकन इन्स्टंट आहे बघा लगेच. तर इकडे माझं काम संपलेलं आहे. काजूवर काढले ना ते कविताने हे बघा थोडेसे असे गरम पाण्यात टाकलेत. काय होतं माहिती आहे, डिंक निघून जातो सगळाच. डायरेक्ट तुम्ही भाजी केलात ना मग डिंक लागतो घशाला थोडासा आणि मग सगळी मजा निघून जाते काजूची. तर काजू थोडेसे असे गरम करून घ्यायचे आणि पाणी ओतून टाकायचं, सालं पण मस्त निघतात नंतर, आणि धुवायचे नंतर त्याच्यानंतर चांगले एकदम टकाटक, मग भाजी एक नंबर होते. तर हे बघा थोडेसे शिजवलेत गर, थोडेसे फक्त गरम पाण्यात टाकल्यासारखे झालेत ते फक्त. आणि बघा सालं लगेच येतात आता. एकदम जून असतो ना गर, त्याची जर तुम्ही सालं काढायला गेलात ना तर अशीच येत नाही कच्च्या गराची, पूर्णच्या पूर्ण. खाऊन बघू शिजलाय की.
शिजलाय, खाल्लात नाही तरी चालेल.
चला तर मित्रांनो आता मस्तपैकी काजूची भाजी बनवूया. हे बघा हे गर काढलेत काजूचे, चिरलेला कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर, हे वाटप आहे आपलं रेग्युलरवालं वाटप आहे. कांदा असेल, खोबरं असेल आणि काय आहे
कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची.
तर इकडे लसूण टाकली आहे. लसूण झाली काळी, लगेचच टाकूचा टोमॅटो आणि कांदा.
ही टाकली हळद, मिरची पावडर, गरम मसाला, साधारण चिकन मसाला, हे वाटप टाकले, वाटप. हे टाकलं पाणी, हे टाकले काजू. ओल्या काजूची भाजी थोड्याच वेळात तयार होणार. ही बघता इकडे काजूची भाजी झाली रेडी मस्तपैकी. वा वा, खतरनाकच, एकच नंबर. ओल्या काजूच्या गराला जी टेस्ट असते ना भाजीतल्या, खतरनाकच लागतात. आणि शिजायला पाहिजे प्रॉपर, मग तो जबरदस्तच. साधारणतः 2 महिने सीझन असतो काजूचा. फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये पण भेटतात. मध्ये मध्ये राहिलेल्या काजू मध्ये मध्ये भेटतात 2-3 महिने, पण 2 महिने साधारण धरून चला. सीझनला फक्त काजू भेटतात ओले, सुके काजू केव्हा पण भेटतात. तर चला जास्त बोलत राहूया नको, जेवूया एकदम पटापट आणि हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.